बडी चौपड. आणि कोण म्हणीन भाऊ या चौकाच्या खाली मेट्रो स्टेशन आहे म्हणून.
ये आता है 450 रुपये का पीस.
ये 450 रुपीज पर
450 रुपयाचा पीस आहे.
मीटर कपड़ा है इसके अंदर.
कितना मीटर आहे?
9 मीटर.
9 मीटर कपडा लागते रे बा याले. या प्लेटले म्हणतात दाल बाटी चूरमा आणि हे सलाद दिलं त्यांना, कांदा, काकडी वगैरे. खरंच भाऊ, याले हवा महल काऊन म्हणतात हे समजते. हवा खरंच इतकी खेळती राहते म्हणजे याच्यात, म्हणजे या साईडनं हवा येते आणि तिकडे रोडकडे, जे समोरून पहिल्या शॉटमध्ये मी रोड दाखवला, फ्रंट साईडला तिकडे हवा जाते. ह्या पगड्या आहेत भाऊ आणि हे आपण नाही घातली पगडी. राम राम सा. भाऊ, राजस्थानमध्ये आलो आणि आपण दाल बाटी खाल्ली नाही तर असं होईन काय? हे बा, हे आहे मी घेतलं दाल, हे आहे बाटी, याठी तूप आहे बदबद आणि हा आहे चुरमा. या प्लेटले म्हणतात दाल बाटी चुरमा आणि हे सलाद दिलं त्यांना, कांदा, काकडी वगैरे. मी मारतो ताव आणि मी ताव मारतो आणि हा मोबाईल बी थकला जरा, बॅटरी डाऊन झाली याची, तेही चार्जिंगला देतो लावून. रेस्टॉरंट मस्त आहे, AC आहे. हां, ते सांगायचं राहिलं, या दाल बाटी चुरमा या ACचे पैसे लावले ना 299 रुपयाले हे थाली आहे. भाऊ, हा आहे बडी चौपड चौक, चौक म्हणू आपण त्याले. आणि त्याच कॉम्प्लेक्सवर हे बा, हे इकडे या मंदिराजवळून आलं की नाही, या चहाच्या दुकानाच्या पुढे हे बा, हे पगड्या ठेवेलात. क्या बात है. ये बा, तिकडे खाली पगड्याच पगड्यात, गंजच पडेला पुरा. हे बा, हे इकडे दिसलं, पुरा पगड्याच पगड्या. जोधपुरी साफा हाऊस इकडे चाललं आहे.
साफेवाले, हे छोटंसं दुकान आहे, पण हे पगड्या बनवते. हे उठा के देख लो.
उठाइए, लगा के देखो, बांध के देंगे आपको ये.
हे बा, हे अशी पगडी बनवल्या जाते. क्या बात है.
आप बंधवाओ.
तो ये आता है 450 रुपये का पीस है ये.
ये 450 रुपीज पर ईच.
450 रुपयाचा पीस आहे.
9 मीटर कपड़ा है इसके अंदर, 9
कितना मीटर आहे?
9 मीटर
मीटर.
9 मीटर कपडा लागते रे बा याले. बाप रे बाप,
पूरा साड़ी का कपड़ा.
मस्त. हे दादा बनवतात तिथं. अभी बना रहे हो क्या एक आप?
बना चुका सर.
अच्छा, आणि असे खोक्यात
बंदे हो जाएंगे बड़े
एक खरीद लो आप, बना देंगे.
खोक्यात खोक्यात पॅकिंग चालू आहे. मस्त. खाली तो बॉल ठेवला असते आणि बॉलला हे करून घेत असतात. ह्या पगड्यात भाऊ, आणि हे आपण नाही घातली पगडी. राम राम सा. क्या बात आहे, मस्त रे. हे साफा जे पगडी आहे ते एक्सपोर्टही करतात भाऊ वाटून. क्या बात आहे. हा बा, याच्यात घालतात ते आणि याच्यातून ते याला बांधतात असं कपड्यानं. हा ते कपडा आहे मस्त. हे कलाकार. आणि हे बनली भाऊ आपली चहा. चला द्या बा. का कमी करून राहिले काय? द्या लवकर.
प्रोग्राम.
बडी चौपड. आणि कोण म्हणीन भाऊ या चौकाच्या खाली मेट्रो स्टेशन आहे म्हणून. वा गजब. म्हणजे अर्थात ते काही ऐतिहासिक मेट्रो स्टेशन नाही, नंतरच करेल अशीन ते. हो ना, पण भरोसा नाही बसत ना. पहिल्यांदा मी आलो, मला तर नवाई वाटली. हे बा इकडे मेट्रो बडी चौपड. आपल्याला जाणार आहे पुढे. चलो चला रोमन, चहा पाणी तर झालं, पण एक नवीन दिवस, नवीन प्रवास, ॲज युजल एक नवीन ठिकाण. आपण येलाय राजस्थानची राजधानी असलेल्या जयपूर पिंक सिटी येथे. तठी मी आता येलाय बडी चौपाड. तुम्हाला दाखवलंच मी ना तठी. पण मग तठी काय आहे? तर हे माया मागे आहे हवा महल. ते तुम्हाला पायाले जाणार आहे, सॉरी तुम्हाला पायाले येणार आहे माझ्यासोबत. चला मग, त्याची एंट्री इकडच्या साईडले आहे, मागच्या साईडले. चलो हवा महल ये देखो.
हे काढलं भाऊ तिकीट, 52 रुपयाचं तिकीट आहे आणि एंट्रीसाठी इकडून जाणार. चलो. हे आहे भाऊ चंद्रपोली द्वार, हवा महल. हे ते समोरून तुम्हाला जे दाखवलं ते बाजू होती, हे मागची बाजू अंदरची. चला, इकडून जाणार आहे. बाहेरून जे दाखवलं त्यातली आतली बाजू हवा महल. ह्या त्या खिडक्या आहे भाऊ, पण बंद करून ठेवला जाईन. इकडून अजून एक मजला आहे वाटते वर जायला, जाऊन पाहू.
अजून इकडे मजला आहे भाऊ. टोटल जर म्हटलं ना तर 5 मंजिला आहे हे महल, हवा महल, आणि 15 मीटर उंच आहे. खरंच भाऊ, याले हवा महल काऊन म्हणतात हे समजते. हवा खरंच इतकी खेळती राहते म्हणजे याच्यात, म्हणजे या साईडनं हवा येते आणि तिकडे रोडकडे, जे समोरून पहिल्या शॉटमध्ये मी रोड दाखवला, फ्रंट साईडला तिकडे हवा जाते. फ्रेश वाटते एकदम, कंटिन्यू हवा आहे. राजस्थानचे महाराज सवाई प्रताप सिंह यायनं 1799 साली हा हवाई महल बांधला भाऊ. बेस्ट आहे हा. हा बांधण्यासाठी वास्तुकार लालचंद उस्ताद, वास्तुकार लालचंद उस्ताद होते, लालचंद उस्ताद. तर हा होता भाऊ आपला हवा महलचा ब्लॉग. आवडला असेल तर काय करावं लागते? लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब आणि चॅनलचं नाव लक्षात ठेवा, varhadi vishal. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण ज्ञानेश्वर माऊलीनं काय म्हणलं, अवघे विश्वची माझे घर आहे की नाही. राम राम.